नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली चौदाशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती वैजापूर आवक आलेली एकशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली एक हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चाळीस रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे अकरा रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरा, आवक आलेली चारशे साठ क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे एक रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती मुखेड जात आहे लाल, आवक आलेली एक क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती चांदूर बाजार जात आहे लाल, आवक आलेली आठशे बत्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चाळीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.